वाल्मिक करारचा मुलगाही अडचणीत मॅनेजरच्या पत्नीने केले गंभीर आरोप रिव्हॉल्व्हरचा धाक धकून बीड जिल्ह्याच्या केस तालुक्यातील जो गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि या प्रकरणावरून राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जात आहे आणि वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा असून या प्रकरणी सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होताना दिसत आहे आणि एकीकडे एक वाल्मिक कराड पोलीस कोठडीत असताना आता त्याच्या मुलाचा अनोखा प्रताप समोर आलाय वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराडने मॅनेजरला धमकावून मारहाण केल्याचा प्र आरोप केला जात आहे या प्रकरणी सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड हा अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे सुशील कराडने त्याच्या मॅनेजरकडून जबरदस्ती बलकल ट्रक कार प्लट सोने ताब्यात घेतल्याचा आरोप केला जात आहे या प्रकरणी मॅनेजरच्या पत्नीने सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल केली आहे सुशील कराडने मॅनेजरच्या घरात पुस् पिस्तुलाचा धाक दाखवून लूट केल्याचा आरोप केला आहे येत्या तेरा जानेवारीला या प्रकरणी सुनावणी होणार आहे यामध्ये सुशील वाल्मिक कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे आणि गोपीन गुंजेवार या तिघांनी यातील पीडित महिलेचा पती जो सुशील कराड याच्याकडे कामाच होता सुशील कराड हा त्यास कायम मनाचा तू की तू एवढे पैसे काय कसे काय कमवला तुझ्याकडं दोन बलकर गाड्या कशा काय आल्या दोन कार कसे काय असे म्हणून कायम मारहाण करत होता त्यानंतर या तिघांनी त्याचं राहतं घर जे होतं म्हणजे घर जागा जी होती ते अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली त्याच्या दोन बलकर ट्रक दोन कार यांच्या गाड्यांचा ताबा त्याच्या चाव्या तसेच गाडीची कागदपत्रे हे त्याने कट ठेवले इतक्यावरच न थांबता त्याने पीडित महिलेच्या पतीचे अडीच तोळ्याचे सोने हे टाक ज्वेलर्स परळी येथील सोनाराला विकून त्याच्याकडून पैसे घेतले आणि ते पैसे फिर्यादीच्या पतीला न देता ते पैसे त्याने त्याच्याकडंच ठेवून घेतले व त्यास परत मारहाण करू लागला की तू एवढे पैसे कसे काय कमवला म्हणून सरते शेवटी त्यांनी सुशील कराड याच्या वडिलांची देखील गाठ घेतली त्यानंतर त्याच्या वडिलांनी देखील त्यांना म्हणले की आपण परत बघूयात मग ह्या सततच्या माराच्या व रिवॉल्वरच्या धाकाच्या त्रासाला कंटाळून भीतीपोटी पीडित महिला तिचा पती व तिची दोन मुले हे सोलापूर येथे आले त्यावेळेस देखील पीडित महिलेच्या मुलीला कराड कराडने मारहाण केलेली होती तसेच सोलापूर येथे आल्यावर पीडित जी महिला होती तीच फोनवर बोलून अश्लील शिवीगाळ केली तसेच त्या पीडित महिलेने एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर सी पी ऑफिस सोलापूर येथे तक्रारी तक्रार वजा फिर्याद लेखी दिली होती परंतु एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर सी पी ऑफिस सोलापूर यांनी त्या तक्रारी या अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही शेवटी त्या महिलेने एम आय डी सी पोलीस स्टेशन सी पी ऑफिस सोलापूर तसेच एस पी ऑफिस बीड यांना आर पी ई डीने तक्रार पाठवली हो आणि त्या तक्रारी अर्जासोबत गाड्याचे सध्याचे लोकेशन कुठे आहे हे देखील पाठवलेलं होतं देखील कोणत्याही अधिकाऱ्याने तिची दखल घेतली नाही सरतेशेवटी पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात तक्रारी अर्ज दाखल केला त्यावर न्यायालयाने आरोपीचे म्हणणे मागवले म्हणणे मागवल्यानंतरनं आज रोजी चौकशीसाठी तारीख नेमली होती परंतु आरोपीचे वकील नसल्यामुळे सदर प्रकरणास तेरा जानेवारी ही तारीख देण्यात आली बेरो रिपोर्ट एस पी एन मराठी बीड